तुझ्यावर हे टिप्पर कुठे आहे तुझ्याकडे?
सर टिप्पर सोडा, माझ्याकडे टायर जरी असलं, टायर साधं डिस्कचं टायर जरी किंवा माझंच नाही किंवा माझ्या नातेवाईकाकड, मावस भावाकड, चुलत भावाकड, मित्राकड, कुणाकड बी एक टायर जरी असला ना तर मी एका मिनिटात माझ्या पोलीस खात्याचा मी राजीनामा देऊन टाकतो साहेब.
बरं. मग
आणि दुसरी गोष्ट, मला 2 मिनिटं हे मला का कळलं नाही किंवा कशामुळे आरोप करायला? बरं ठीक आहे, आरोप करायला की समजा माझ्याकडे जरी 2 टिप्पर असते, ह्यांनी जर 50-100 म्हणले असते तरी मला ते वाटलं असतं की अरे 2च आहेत आणि हे 100 म्हणले. अहो साधं माझ्याकडे टायर नाही, जेसीबी पोकलेन मधला फरक कळत नाही मला, माझा काही संबंध नाही. आणि हा विषय पूर्ण परळी शहरामध्ये कुणाला बी कुणालाही पाठवून आमच्या गावाकडे कुणालाही विचारायचं, कुणालाही विचारायचं. आता मुलीचं लग्न झालं त्यावेळेस मी लोकांचं कर्ज काढून मी लग्न केले साहेब.
तुझ्यावर हे टिप्पर कुठे आहे तुझ्याकडे?
सर टिप्पर सोडा, माझ्याकडे टायर जरी असलं, टायर साधं डिस्कचं टायर जरी किंवा माझंच नाही किंवा माझ्या नातेवाईकाकड, मावस भावाकड, चुलत भावाकड, मित्राकड, कुणाकड बी एक टायर जरी असला ना तर मी एका मिनिटात माझ्या पोलीस खात्याचा मी राजीनामा देऊन टाकतो साहेब.
बरं. मग
आणि दुसरी गोष्ट, मला 2 मिनिटं हे मला का कळलं नाही किंवा कशामुळे आरोप करायला? बरं ठीक आहे, आरोप करायला की समजा माझ्याकडे जरी 2 टिप्पर असते, ह्यांनी जर 50-100 म्हणले असते तरी मला ते वाटलं असतं की अरे 2च आहेत आणि हे 100 म्हणले. अहो साधं माझ्याकडे टायर नाही, जेसीबी पोकलेन मधला फरक कळत नाही मला, माझा काही संबंध नाही.
बर.
आणि हा विषय पूर्ण परळी शहरामध्ये कुणाला बी कुणालाही पाठवून आमच्या गावाकडे कुणालाही विचारायचं, कुणालाही विचारायचं. आता मुलीचं लग्न झालं त्यावेळेस मी लोकांचं कर्ज काढून मी लग्न केले साहेब.